मंडळी, कशी आहात? तर आज आम्ही निघालेला देवदर्शनाला. तर आजचा दिवस माझ्यासाठी खूप खास आहे, कारण की आम्ही दर्शनाला निघालेलो होतो आणि चला म्हटलं गावाकडे सुद्धा चक्कर मारून येऊया. तर तसाच काही आमच्यासाठी आजचा दिवस आहे. कधी कधी कसं होतं, आपण आपल्या जीवनात खूप धावतो, पळतो, मेहनत करतो आणि मग अचानक अंतर्मन एकच सांगतो, चला थोडं देवदर्शन करून येऊया आणि थोडं फिरून येऊया. तसाच आमचा आजचा दिवस आहे. आणि बघा, रस्त्यानेच आम्हाला ट्रॅफिक लागली होती. ट्रॅफिकमध्ये 5 मिनटं तरी उभं थांबलो होतो आम्ही. ट्रकवर एक खूप छान असं नाव लिहिलं होतं, I love my India. वाचून मला खूप छान वाटलं. आणि मंदिर अर्ध्या तासाचा, अर्ध्या पाऊण तासचा रस्ता होता. आणि बघा, पोचलो आम्ही मंदिरामध्ये. ते खूप अशी शांतता होती, खूप शांत वातावरण होतं. आपण देवाकडे खूप काही मागतो, पण कधी कधी वाटतं, देवा काही देऊ नकोस, फक्त साथ दे. आणि तो देतोय, कधी लोकांच्या रूपात, कधी प्रसंगाच्या रूपात आणि कधी फक्त आपल्या मनाला शांतता देऊन. तर या सगळ्यासाठी धन्यवाद देवा. बघा, किती छान महादेवाची पिंड सजलेली आहे. दिव्याच्या उजळांनी आणि त्या आरतीचा आवाज येत होता, खूप छान चंदनाचा सुगंध येत होता. आणि या सगळ्यामध्ये माझं मन एकदम विरघळून गेलं होतं. आपण इच्छा, आकांक्षा सगळ्या शांततेत विसरून जातो. आणि मग दर्शन घेऊन बरीच रात्र झाली होती, तर आम्हाला गावाकडे जायला उशीर झाला होता. तर हे बघा, आता आम्ही पोचलो गावाकडे. बाहेर खूप कचरा झाला होता, झाडे वाळलेले होते सगळे. आणि मग घरामध्ये आलो, घराची पूर्ण साफसफाई केली. आणि नंतर मग इकडे खूप थंडी होती गावाकडे, तर फ्रेश वगैरे झाली आणि मग शेकोटी केली. तर तुम्हाला कसा वाटला हा व्लॉग, कमेंटमध्ये नक्की हर हर महादेव करा. आणि भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, good night, take care.